माझे नाव कल्याणी गोरक्षनाथ जेजुरकर आहे. मी न्यू इंग्लिश स्कूल, अस्तगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे शिकत होते. मला 10वी SSC board परीक्षेमध्ये 89.20% गुण मिळाले आहे. माझ्या या यशामध्ये माझ्या पालकांचा खूप मोठा सहभाग आहे आणि माझ्या शाळेचे मुख्याध्यापक सर, पर्यवेक्षक सर, वर्ग शिक्षक व विषय शिक्षक या सर्वांचे मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लाभले. मी रोज सकाळी पहाटे उठून अभ्यास करत असे. आमच्या शाळेमध्ये गुरुकुल शिक्षण पद्धती असल्यामुळे माझा शाळेमध्येही चांगल्या प्रकारे अभ्यास व्हायचा. अभ्यास करत असताना मला काही अडचण आली तरी संबंधित शिक्षकांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि या सर्वांमुळेच मी हे यश प्राप्त करू शकले. माझ्या या यशामध्ये सर्वांचा खूप मोठा सहभाग आहे. मी या सर्वांची सदैव ऋणी राहील आणि या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते.